सलगरे येथील बी एस पाटील विद्यालयात स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात. पाहूया आमचे STN Marathi प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. सलगरे येथील सिद्धेश्वर शिक्षण संस्थेच्या बी एस पाटील विद्यालय व कला वाणिज्य विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयात स्नेहसंमेलन व वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील उपस्थित होते. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. संस्थेचे मुख्याध्यापक SG स्वामी सर यांनी प्रास्ताविक करून विद्यालयाच्या शैक्षणिक वाटचालीचा आढावा घेतला. व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण करून गुणगौरव करण्यात आला. यावेळी नामवंत कथाकथनकार अनिल शिंदे यांनी काही विनोदी किस्से सांगून सर्वांना हास्यसागरात बुडवले. त्यांनी महापूर ही कथा सांगून कथेतील भावनात्मक विषयांनी उपस्थित मान्यवर व विद्यार्थ्यांना रडवले सुद्धा. दुपारच्या सत्रात विविध कलागुण दर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी नाटिका सादर करून काही गाण्यावरती नृत्य सादर केले. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर संस्थेचे चेअरमन मान्य श्री त्यागराज पाटील, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील कवठेमहांकाळ, सौ सुमनताई खाडे, सौ अंजया पाटील, ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील, माजी उपसरपंच सुरेश बापू कोळेकर, दिनेश पोद्दार, मुख्याध्यापक SG Swami, SR Bhise व संस्थेचे सर्व सदस्य तसेच स्नेहसंमेलन प्रमुख CAA Korvi व ND Sable उपस्थित होते. सर्व कार्यक्रमाचे सुमधुर आवाजात रोहित कोरे सर यांनी सूत्रसंचालन केले. पाहूया कथाकथनमध्ये सादर केलेली काही विनोदी किस्से.
आता हा निम्याला गोबडाचं वर्णन येतंय. ती खाली मान घालून बसणार. खाली मान घातल्या गुरुजी काय म्हणणार, अरे खाली काय बघतोय, माझ्या तोंडाकडे बघून सांग. तर माणसं सुसंगतीला कधी असत नाही, तो माणसं विसंगतीला असतात. मी परवा कवठेमहांकाळ स्टँडवर मॅडम गेलतो आणि तिथं एक म्हातार होतं. ते आजाच आजा इष्टी कितीला आहे म्हटलं. ती म्हातार म्हटलं 7 लाखाला, 8 लाखाला, 9 लाखाला म्हटलं. घेईल तशी आहे म्हणा लागलं. गप कडकडने आलो. कशाला काय बोलतोय हो? असंच एका कथाकथनला गेलतो आणि एक आजा होते. पाहुणे इकडे म्हटले, काय माझे गणित सोडता का? सोडवा, तुम्हाला सुटलं तर सोडवा बरं का. हा, ती म्हातार काय म्हटलं, 20 रुपयाला 2 डझन केळं, तर तिची सीताफळ किती आहे त्याला म्हणा लागलं. मी साहेब कॅल्क्युलेशन केलं पण काय जुळं ना हो, बरोबर आहे का? म्हटलं निदान, म्हटलं माझं कार्यक्रमचं टेन्शन आहे, म्हटलं कार्यक्रम झाले की तुम्हाला सांगतो. म्हटलं किती आहे त्याला, तुझं तू बघ बाबा, म्हणा मी ह्या डावात नाही. मग मी 5 मिनिटं झालं, कार्यक्रम झाला, निघालो. ती म्हातार त्या नादावच होतं. अय पाहुणा म्हणला, कुणीकडे निघाला इकडे म्हणला, ते गणित सोडवलेल्याचं काय झालं म्हणला. गणित नाही म्हणला, 20 रुपये 2 डझन किलो ते सीता कॅल्क्युलेशन तिथे जुळतंय काय कॅल्क्युलेशन? ती नाही जुळणार. मामा म्हणलं मला सुटण झालं, तुम्हीच सोडवा म्हणलं. मामा म्हटलं सोपं आहे, सांगा की म्हटलं, दिल तेवढी घ्यायची आणि गप यायचं म्हणला. कशाला काय करायला लागतंय हा.
विनोद असे जाता जाता करतो, त्याच्याकडे आपलं लक्ष नसतोय. आता इंग्रजी आणि मराठी लय अवघड झाले बा. म्हणजे काय, इंग्रजी बी शिकत सरळ होत नाही, मराठी बी सरळ होत नाही. द्राक्षाचा बाग घातलेल्याचा प्रकार होतो या. आता मला सांगा, आईस्क्रीमला मराठीत काय म्हणतात तो? गारे गार. त्यात गारच होतं या. आणि काय म्हणतात आईस्क्रीमला मराठीत काय म्हणतात? कुल्फी, कुल्फी. आणि काय म्हणतात तिथे? चोकोबार. कसला बार आहे का नाही? खरं म्हटलं तर आईस्क्रीमला मराठीत असं म्हणत नाहीत. काय म्हणतात तर लक्षात ठेवा, दुग्ध शर्करायुक्त थंडगार घनगोल घट्ट गोळा. समजा त्या सलगरच्या गारेगारवाल्याकडे गेला आणि म्हणला, दुग्ध शर्करायुक्त थंडगार घनगोल घट्ट गोळा दे, फिटून पडल आणि म्हणाल फुकट नाही पण असलं काही बोलू नकस.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.